नमस्कार, कसे आहे सगळे? तर नक्कीच चांगले असाल. मी पूनम, मी आपल्या आपल्या Anyaapunya YouTube चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आम्ही चाललो आहे कोल्हापूरचा महागणपती, एकवीस फुटी गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला. तर बघूया कसे आहेत आमचे महा घा महागणपती. आणि नमस्कार. हां,
सायलीला मोर्याला तिथे थांबल्यात वाटतं आवरतो.
अन्या कशी बसली? अशा बसली. त्यानंतर आम्ही आता तिथे पोहोचलो आहे शिवाजी चौकात किंवा शिवाजी पुतळा. तिथे हा एकवीस फुटी महागणपती असतो. तर तर तिथे आम्ही जस्ट पोहोचलो. गर्दी खूप होती. त्यानंतर गाडी वगैरे पार्क केली आम्ही आणि मग म्हटलं की चालतच गणपती बाप्पांचं दर्शन करायचं, कारण गाडी घेऊन फिरण्यासारखं नव्हतंच.
क्यों क्यों गुस्सा आ गया?
त्यानंतर आम्ही छत्रपती शिवाजी चौकाचा राजा या मंडळाचा गणपती पाहायला गेलो. म्हणजे बाहेरूनच दर्शन घेतलं आणि तिथे कारंजा वगैरे खूप छान होता. मग थोडे आण्याचे फोटोज वगैरे काढले आणि आम्ही एकवीस फुटी गणपती बाप्पांचं म्हटलं पहिला दर्शन करून घ्यावं, कारण तिथे लाईन असते, त्यामुळे म्हटलं वेळ होईल, पहिला ते दर्शन करून मग बाकी गणपती बाप्पांचं दर्शन करत फिरायचं. त्यानंतर गणपती बाप्पांसाठी नारळ आणि फुले वगैरे घेतली आणि म्हटलं आता लाईनमध्ये उभा राहायचं. आणि आम्ही अक्षय सायलीला पण बोलवून घेतलेलं, म्हटलं सोबतच जाऊ. मग ते आले, मग आम्ही लाईनीत उभे राहिलो. आणि यांचा चष्मा विसरला होता, खा म्हणजे तिथं पडला होता, तर त्यातल्या एका लेडीजने आणून दिला. मग चष्मा वगैरे आम्ही घेतला आणि तिच्या मामा मामीला भेटली आणि आम्ही लाईनमध्ये उभे राहिलो. कारण तुम्ही बघू शकता खूप गर्दी होती, पण इतकी नव्हती कारण आम्ही दुपारी गेलेलो. दुपारचं जास्त गर्दी नव्हती आता, त्यामुळे लगेच दर्शन झालं आमचं. इतका वेळ लागला नाही, पण लागला वेळ. आणि ऊन खूप होतं त्यामुळे थोडासा त्रास झाला. त्यानंतर तिथे उंदीर मामा पण होते. मी यांना म्हटलं तुम्ही कानात काहीतरी बोला, ते म्हटले मला काही नाही मागायचं. तुम्ही बघू शकता की किती गर्दी होती, खूप म्हणजे खूप गर्दी होती. आणि हे आपले एकवीस फुटी गणपती बाप्पा त्यांची मूर्ती. आणि तुम्ही बघू शकता डेकोरेशन खूप छान केलं होतं, आरास वगैरे. एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि मुद्रा आणि दुसऱ्या बाजूला छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती आणि मुद्रा होती. आणि तुम्ही बघू शकता हा पूर्ण चांदीचा गणपती आहे, एकवीस लाखाचा आणि एकवीस किलो चांदीचा. तर अशा पद्धतीने आमचं एकवीस फुटी गणपतीचं दर्शन खूप छान झालं. मग आम्ही शेजारी जे मंडळ होतं तिथल्याही बाप्पांचं दर्शन घेतलं. तर तिथेही डेकोरेशन वगैरे खूप छान होतं. हे बाजूमध्ये इथे पाणी पण पडत होतं.
आणि मस्त असं थंड वाटत होतं आत गेल्यावर. मग दर्शन वगैरे केलं आम्ही आणि चालत चाललोच होतो तर आणायला एक गाडा दिसला. तर ती म्हटली की मला यातला मास्क हवा आहे. मग तिच्या मामा म्हटला चल तुला घेतो. मग तिला म्हटलं की तुला कोणता पाहिजे बघ. तर तिने हा पसंत केला, पण तो तिच्या चेहऱ्याला खूप मोठा वाटत होता, त्यामुळे तिला घालून दाखवलं त्या बाबांनी, पण ते खूप मोठा वाटला, त्यामुळे आम्ही तो नाही घेतला. मग तिला म्हटलं की दुसरा बघ कोणता, तर तिने हा दुसरा जो पसंत केला रॅबिटवाला, तर तो छान वाटत होता. मग तो आम्ही मास्क घेतला आणि ती पण खुश झाली. मग आम्ही निघालो आता, म्हटलं जाता जाता पुढे चालतच चाललो होतो, तर जाता जाता एक गाडा दिसला, तिथे छोटी छोटी भांडी वगैरे लावलेली, मग ती बघितली आणि मग आम्ही म्हटलं की चला आज महालक्ष्मीचं पण दर्शन करू. मग तिथूनच चालत वगैरे गेलो आणि पुढेच भवानी मंडप होता, तर तिथून आम्ही म्हटलं की जाता जाता आज महालक्ष्मीचं पण दर्शन करावं. तर जाता जाता एक छोटंसं मंडळ पण होतं तिथे, तर तिथलेही गणपती बाप्पा खूप छान होते, तुम्ही बघू शकता, अस्वलावर बसले होते. तर तोही मूर्ती आणायला थोडी घाबरली, कारण ते अस्वलाला बघून थोडी घाबरली. मग अनेक जाताना गाडा दिसला, मग आमची चालू झाली शॉपिंग नणंद भाऊजाईची. तर सगळ्या वस्तू दहा दहा रुपयाला, खूप छान छान क्लिप होते, बो वगैरे होते आणि आणण्यासाठी पण क्लिपा वगैरे होत्या. मग म्हटलं थोडीशी खरेदी करावी. मग आम्ही थोडंफार घेतलं, जास्त नाही घेतला, पण थोड्या वगैरे वस्तू बो क्लिपा वगैरे घेतल्या. तुम्ही बघू शकता किती छान छान क्लिपा वगैरे होता, दहा रुपयाला तर अजिबातच येणार नाहीत असे पण होते आणि काही ठीक होते आणि बऱ्यापैकी चांगलंच होतं सगळं. तर तुम्ही बघू शकता या क्लिपा.
गोल्याला बी काहीतरी घे की.
सायली आणि कुठली तिकडे
हे की ते गोल्याला असलं काहीतरी घे.
बंद करू काय?
ते असं लहान ना की क्या
साईडला ये बाबा, आपण ते साईड नाही माणूस काय माहिती.
त्यानंतर आम्ही भवानी मंडपात पोहोचलो. तुम्ही बघू शकता हा जे भवानी मंडप आहे, तिथे पण आत गेल्यानंतर एंट्रीलाच खूप सारे लोक वस्तू वगैरे घेऊन बसलेले, म्हणजे पर्स वगैरे म्हणा, घरातल्या वस्तू, खेळणी वगैरे, बाहुल्या वगैरे खूप सारे वस्तू आणि दगडाचे खलबत्ते वगैरे पण होते, तर बघू शकता तुम्ही चूल वगैरे.
असं खूप साऱ्या वस्तू इथनं तर पहिलाच आहे. अब मी म्हणाल तर खलबत्ता घ्यायचा मला छोटासा. हा हा
त्यानंतर आम्ही चालत चालत महालक्ष्मी मंदिरात पण आलो, म्हटलं दर्शन घ्यावं.
खूप गर्दी होती महालक्ष्मी.
लाईनमधून घ्यायचं होतं पण गर्दी खूप होती, त्यामुळे ठरवलं की मुखदर्शनच घ्यावं.
जा की जा, दिसतेत की जा.
तुम्ही बघू शकता हे दगडांचं
हे हे
वर वर मी वर ठेवतो वर.
कोरीव काम वगैरे जे पहिलाचं बांधकाम होतं ते आज बघायलाच मिळत नाही.
मी मंदिरात लय ओरडा खाल्लाय माहिती.
आणि आता सणासुदी चालू आहेत, गणपती वगैरे आले, त्यामुळे भरपूर लोक महालक्ष्मीला पण गणपती बाप्पांचं दर्शन करायला निघले की महालक्ष्मीचं पण दर्शन करायला निघतात.
हा हा हा. अरे ते दाखवा.
तर आमचं मुखदर्शन वगैरे झालं आणि जाता जाता मी म्हटलं की मला आणायला चंद्रकोर घ्यायची आहे, लावायला चंद्रकोर असं त्याचा जो शिक्का मिळतो तो, तर तो घेतला.
नाही नाही.
आता इतका महाग झाला, पहिला पाच दहा भेट पाच दहाला भेटायचा, आता तीस रुपयाला. त्यानंतर म्हटलं चला आता थोडंसं काहीतरी खाऊन घ्यावं, कारण खूप फिरलं होतं आम्ही. मग म्हटलं थालीपीठ खावावं. मग आम्हाला यायच्या आधी ह्यांनाच भेटलं, तर हे दोघांनी चालू पण केलं, आम्हाला दिलं पण नाही. मग थोड्या वेळाने आमचं पण था थालीपीठ आलं, छान होतं. पन्नास रुपयाला म्हणजे पोट भरेल असं. मग म्हटलं काही गार पण प्यावं. मग शेजारीच उसाचा रसचं दुकान होतं, तर तिथे आम्ही छानपैकी मस्त असा उसाचा रस पिला आणि आम्ही पुन्हा निघालो आणखी एका गणपती बाप्पांचं दर्शन करायला. तर आता आम्ही पोहोच जातोय रंकाळ्याकडे. तिथेच कोल्हापूरचा राजा, तिथल्या गणपती बाप्पांचं आम्हाला दर्शन करायचं होतं गोल सर्कलजवळ. तर आम्ही तिथे आलो, तर तिथे जास्त गर्दी नव्हती. तुम्ही बघू शकता गोल सर्कलजवळील कोल्हापूरचा राजा गणपती बाप्पा. तर तिथलंही डेकोरेशन खूप छान होतं. यावेळी बऱ्यापैकी भरपूर लोकांनी डेकोरेशन वगैरे खूप छान केलेलं. आणि हे आमच्या इथला फुलवाले मित्रमंडळाचा गणपती. आणि खूप सारे म्हणजे जास्त नाही बघितले गणपती, थोडेफार गणपती बाप्पांचं आम्ही दर्शन केलं, कारण ऊन पण भरपूर होतं आणि अनया पण वैतागली. त्यामुळे थोडंसं आम्ही दोन चार गणपती बाप्पांचं दर्शन केलं आणि आम्ही घरी आलो. तर हे एकवीस फुटी गणपती बाप्पांची मूर्ती आहे. हे म्हणतात की हा गणपती बाप्पा नवसाला पावतो, कारण की भरपूर लोकांना हा अनुभव आला आहे आणि भरपूर लोक त्या गणपती बाप्पांकडे काहीतरी मागतात आणि हमखास त्यांची इच्छा पूर्ण होतेच. तर ते त्याच्या बदली गणपतीला त्यांच्या मर्जीने त्यांच्या ऐपतीप्रमाणे गणपती बाप्पांना दान करतात. म्हणजे चांदीच्या वस्तू वगैरे बऱ्यापैकी तिथं चांदीचे पाळणे म्हणा, चांदीचे ग गणपतीला दागिने वगैरे म्हणा, भरपूर लोक दान करतात. तर जर तुम्हीही कोल्हापूरचे असाल किंवा बाहेरचे असाल तर नक्की एकदा या कोल्हापूरच्या महागणपतीला नक्की दर्शन करा आहे आणि महालक्ष्मीचंही दर्शन करा. तर हे आमचं महालक्ष्मीचं दर्शन, गणपती बाप्पांचं दर्शन कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. आणि आज तुम्ही सगळेच गणपती बाप्पांचा हा सण एन्जॉय करत असाल, कारण हाच एक सण असतो की ज्यात आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. तर काळजी घ्या सगळे.